नमस्कार. गौतमी पाटीलला उचलायचं की नाही हे वाक्य आहे चंद्रकांत पाटील यांचं आणि या वाक्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण भरपूर तापताना आपण सध्या बघतोय. काय संपूर्ण प्रकरण आहे, काय गोष्ट घडली, काय घटना घडली यावर नक्कीच चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर पुण्यातील वडगाव पुलाजवळ 30 सप्टेंबर रोजी पुण्यातील वडगाव पुलाजवळ अत्यंत भीषण अपघात झाला. गौतमी पाटीलच्या चारचाकी गाडीने रिक्षाला मागून धडक दिली आणि हा अपघात एवढा गंभीर होता की रिक्षाचालक अत्यंत गंभीर जखमी झाला. आता पुण्यातील खाजगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार चालू आहे, अत्यंत गंभीर जखमी आहे. रिक्षा चालकाच्या मुलीने आमदार चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली आणि त्यावेळी चंद्रकांत पाटील यांनी DSP यांना फोन केला आणि त्यावेळेस त्यांनी DSP यांना एक प्रश्न केला, तोच प्रश्न होता तो, आणि त्यावरूनच राजकीय राडा झाल्याचा आपण सध्या बघतोय. पुढे सांगायचं झालं तर रिक्षा चालकाच्या नातेवाईकांना असा संशय आहे की गौतमी पाटील सुद्धा, रिक्षा चालकांचे जे नातेवाईक आहे, मुलगी आहे, काका आहेत, त्यांना संशय आहे की या गाडीमध्ये गौतमी पाटील सुद्धा होती आणि त्याचमुळे त्यांनी संपूर्ण CCTV footage मागितली आहे, त्यांनी तशी मागणी केली आहे. आता यामध्ये रिक्षा चालकाची जी मुलगी आहे त्यांनी माध्यमांशी चर्चा केली, त्यावेळेस त्या म्हणाल्या की एकंदरीत तपासावरून, हे कालचं वाक्य आहे, खरं पाहिलं तर काल परवाचं वाक्य आहे, त्यांनी ते वाक्य म्हटलं होतं की एकंदरीत तपासावरून कोणतीही पारदर्शकता आम्हाला मिळालेली नाही. त्यांनी जो आरोपी जमा केलाय तो न मला दाखवला, न काकाला दाखवला, ना कोणाला दाखवला. तो आरोपी खोटा असल्याचा असा आमचा अंदाज, असा आमचा संशय आहे आणि तसेच त्या गाडीमध्ये गौतमी मॅडम उपस्थित होत्या असाही आमचा संशय आहे आणि त्याचमुळे CCTV footage आम्हाला दाखवा असं त्यांनी म्हटलंय. त्यावर पोलिसांचं सुद्धा वक्तव्य आलं होतं की CCTV लवकरात लवकर आम्ही त्या फुटेज आहे त्या उपलब्ध करू आणि तसेच तपासात त्रुटी ठेवणार नाही असंही ते म्हणाले आहे. तर आता चंद्रकांत पाटील यांचं संपूर्ण वाक्य काय होतं किंवा ते जे व्हिडिओवर बोलत होते ते आपण बघूया. रिक्षा चालक यांची मुलगी जेव्हा चंद्रकांत पाटील यांना भेटायला गेली होती त्यावेळेस ते फोनवर DSP यांना बोलत होते आणि तो व्हिडिओ जो आहे तो भरपूर व्हायरल होताना आपण बघतोय. तर त्यामध्ये होते की जो कोणी ड्राईव्ह करत आहे त्याला पकडावं लागेल असं त्यांनी त्यांना म्हटलंय. गाडी जप्त करून टाका, गाडी जप्त करून टाका, गाडीची मालकीन गौतमी पाटील आहे, तिला एक नोटीस द्या असंही ते व्हिडिओमध्ये म्हणताना दिसत आहे. तर नक्कीच गौतमी पाटीलला उचलावं की नाही, उचलायचं की नाही, एक प्रकारचं वाक्य इथून सुरुवात झाली होती. तर असं हे प्रकरण होतं. आता या संदर्भात जर आपण पुढे बघितलं तर रोहित पवार यांनी यावर प्रत्युत्तर दिलेलं आहे किंवा यावर त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
तर रोहित पवार काय म्हणाले ते सुद्धा बघूया आपण. तर रोहित पवार म्हणतायत की चंद्रकांत दादा, तुमच्या मतदारसंघात नामचीन गुंड दिवसा भर दिवसा पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकून परदेशात पळून जातो, पण त्याच्या अटकेसाठी आपण कधी पोलिसांना फोन करत नाही. गौतमी पाटीलच्या गाडीमुळे रिक्षाचा अपघात झाला असेल तर चौकशी झालीच पाहिजे, दोषी असेल तर कारवाई झालीच पाहिजे, पण अपघातग्रस्त गाडीत गौतमी नसतानाही तिला उचलण्यासाठी पोलिसांवर दबाव आणणं योग्य नाही. महिला, गरीब, सामान्यांना त्रास देणाऱ्या गुंडांना जेलबंद करण्यासाठी मंत्र्यांनी फोन केले तरच राम राज्य येईल, असं वक्तव्य नक्कीच रोहित पवार यांनी केलं आहे. आता या संदर्भात नक्कीच अपघात झाला आहे आणि यामध्ये जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. रिक्षाचालक अत्यंत गंभीर जखमी आहे, त्यांच्यावर उपचार होणं अत्यंत आवश्यक आहे सर्वप्रथम तर. तर मिळालेल्या माहितीनुसार अपघाताच्या वेळी गौतमी गाडीत नव्हती असं वक्तव्य हे पोलिसांच्या मार्फत आलेलं आहे, अशी सुद्धा माहिती मिळते. वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या घटना, वेगवेगळ्या अपडेट होताना या संदर्भात आपल्याला नक्कीच दिसतंय. परंतु जो कोणी दोषी आहे त्यावर कारवाई झालीच पाहिजे 100%, कोणीही असो, कोणीही असो. तर या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.